सांगलीमध्ये पृथ्वीराज पाटील फाउंडेशन सांगलीच्या वतीने दावते इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि वसंतदादा पाटील साखर कारखान्याचे चेअरमन विशाल पाटील यांनी इफ्तार पार्टीनिमित्त सर्व मुस्लिम बंधू भगिनी यांना शुभेच्छा दिलेत. यावेळी संजय बजाज, माजी नगरसेवक मंगेश चव्हाण, फिरोज पठाण, मौनिद्दीन बागवान, करीम मेस्त्री, अय्यज नायकवडी, तौफिक शिकलगार, कयूम पटवेगार, सागर घोडके, लालू मेस्त्री यांच्यासह मोठ्या संख्येने मुस्लिम बंधू भगिनी उपस्थित होत्या.
आज 27वा रोजा आणि या रोजेनिमित्त दावते इफ्तार आमच्या शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा यांच्या फाउंडेशननं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांना या 27 रोजाच्या आम्ही शुभेच्छा देतो. एक ऋणानुबंध आमच्या कुटुंबियाचे आणि काँग्रेस पक्षाचे आपल्या समाजाबरोबर कित्येक वर्षापासून राहिलेले आहेत, ते असेच सुरू राहावेत, असेच कायम राहावेत, असेच आपल्या प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक सणात, प्रत्येक गरजेला, अडचणीला, वेळेला आम्हाला सोबत घेत जावा, आम्हाला नेत जावा, आमच्याही तुम्ही येत जावा. आज बाबांनी छान कार्यक्रम या ठिकाणी आवर्जून आमच्या ह्या राजकीय गडबडीत सुद्धा वेळ काढून आम्ही आज बाबांनी जुळवला. येता येईल का नाही असे आमच्या दोघांचं टेन्शन चाललेलं, पण आज आम्ही सुट्टी घेतली, काहीतरी होईल आता उद्या. पण आम्हाला टेन्शन नसते, कारण काय जरी झालं तर तुम्ही सर्व आमच्या पूर्णपणे पाठीशी राहता, हा आम्हाला विश्वास मनात आम्ही बाळगून पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि आता आजचे होस्ट यजमान माननीय बाबा यांना विनंती करतो की.
मानवतेचा, समतेचा आणि शांततेचा संदेश देणारे हजरत पैगंबर मोहम्मद पैगंबर यांच्या हा विचारसरणीचा इस्लाम धर्म, सर्व मुस्लिम समाज आणि त्यांच्या वाटचालीवरून फक्त इस्लाम धर्म नव्हे तर संपूर्ण आज समाज, त्यामध्ये हिंदू समाज देखील आहे. कारण हा जगाला समतेचा आणि शांततेचा जो संदेश आजच्या काळामध्ये खूपच गरजेचा आहे. आणि आज 27वा रोजा, अत्यंत या पवित्र महिन्यातला हा मुख्य मोठा दिवस आणि त्या दिवशी खरं म्हणजे हा रोजा इफ्तार साजरा करण्याचा योग आम्हाला मिळाला याचं खूप म्हणजे आम्ही भाग्यवान समजतो. परमेश्वराचा, अल्लाचा आशीर्वाद आहे असं यावेळी निश्चितपणानं मी म्हणेन. इथं उपस्थित सर्व मुस्लिम बांधवांना, हिंदू बांधवांना या पवित्र रमजान महिन्याचा मी शुभेच्छा देतो. आणि आताच खरं म्हणजे विशाल दादा म्हणाले, ही गोष्ट खरी आहे की आम्ही थोडं साशंक होतो की आज इथं इफ्तार ठेवलेला आहे, आपल्याला जायला मिळेल किंवा नाही, कारण गेले जवळपास 3 आठवड्यापेक्षा जास्त आम्ही आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सांगली लोकसभेकरता जी काँग्रेसची आपली परंपरागत हक्काची जागा आहे ती मिळण्याकरता आम्ही खूप प्रयत्न करत आहोत. आणि खरं म्हणजे इथं अयाजभाईंनी जी अपेक्षा व्यक्त केली ती अगदी बरोबर आहे की जसं आज आपण दिवसभर रोजा केल्यानंतर रोजा सोडण्याच्या क्षणी ज्या वेळेला पाण्याचं महत्त्व जास्त कळतं, तसंच चातक पक्षाप्रमाणे सर्वच सांगलीकर आज या क्षणाची की जी आपल्या सर्वांची इच्छा आहे की जो क्षण यावा, दिवस यावा आणि आपल्याला सांगली लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लढायला मिळावं, ही आता केवळ माझी, विशालदादांची, विश्वजित कदमांची असतील, जयश्री वहिनी असतील.